नमस्कार, मी स्वप्नील दुधारे Deshonnatiच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीच्या वतीनं बुधवारी सहा मार्च रोजी युवकांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर या ठिकाणी होणार आहे. या मेळाव्याला ठाकरे गटाकडून युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई, sharad pawar गटाकडून पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष महबूब शेख आणि congress गटाकडून युवक प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्याला उपस्थित राहण्याचं आवाहन महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.